आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
लोकसभा निवडणुकीचे महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल शेवाळे यांच्या आज रॅलीला चेंबूर खारदेव नगर येथे लोकांचा व कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद भेटलेला दिसला. या रॅलीच्या वेळेला लोकांशी बोलत असताना राहुल शेवाळे यांनी निवडून आल्यानंतर अनेक कामं लोकांचे आम्ही करून देऊ असे सांगितले.
च्या माध्यमातून महायुतीचे सर्व पदाधिकारी सोबत घेऊन या ठिकाणी आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. आपण सर्वांनी त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करावं हे सांगण्यासाठी आज या ठिकाणी ते आलेले आहेत. आपण सर्वांनी त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करावं. धनुष्यबाण निशाणी त्यागाची निष्ठेची आहे. या ठिकाणी या संपर्क अभियानामध्ये अभियान मोठ्या प्रमाणात होईल याची ग्वाही, हा विजय साकार होणार आहे हीच ग्वाही या ठिकाणी मिळत आहे. आणि म्हणून स्थानिक उमेदवार म्हणून कोणाच्याही भूलथापाला बळी न पडता येणाऱ्या वीस मे रोजी हे पवित्र कार्य तुम्हा आम्हा सर्वांना करायचं आहे. धनुष्यबाणाच्या समर्थ बटन दाबा आणि राहुल.